हाय हॅलो नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, जय जिनेंद्र, केम छो, कसं काय? मी तुमच्या सर्वांची लाडकी anchor gauri manbhas आणि bhukkad या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आहे मुंबई नागपूर हायवेवर आणि jalgaon पासून आहे साठ किलोमीटर अंतरावर. तर हा ब्लॉग आहे muktainagr. या हायवेवरनं जर तुम्ही प्रवास करताय आणि तुम्हाला नाश्ता करायचा आहे तर कुठं यायचं आहे, तर फार लांब जायचं नाही आहे तुम्हाला, कारण याच ठिकाणी आहे श्री sant muktai restaurant जे आहे इथं. तर इथं काय काय मिळतं ते त्यांनी इथं लिहिलेलंच आहे, पण मेन अट्रॅक्शन इथलं आहे shegav kachori. इथल्या ज्या पण वस्तू आहेत त्या शेंगदाणा तेलात तळूनच ते देतात. तर आपण आता ट्राय करूयात आणि त्यानंतर इथली स्पेशल आहे गुळाची चहा. ते shegav kachori इथं कशी बनते, तर kachori या ठिकाणी बनलेली आहे. आपण kachoriची kachori मेकिंगची प्रोसेस पण पाहिली. shegav kachori कशी बनते ते तर आपण पाहिलंच आहे, पण इथलं सेकंड मेन अट्रॅक्शन आहे गुळाचा चहा. तर इथं गुळाचा चहा बनतोय, आपण तोही पाहूया.
टेस्ट अतिशय उत्तम अशी टेस्ट आहे आणि आम्ही नेहमी इथे येतो, म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही टाईम इकडेच चहा घेतो.
आणि अजून काय काय ट्राय केलं
इथे पॅटीस आहे, kachori आहे, वडापाव आहे, नाश्त्याच्या नाश्त्याची सुविधा पण इकडे छान आहे.
ओके, बस. तर मी आहे muktainagरच्या sant muktai restaurant या ठिकाणी आणि इथं ही आहे shegav kachori, त्याच्यासोबत आहे मिरची आणि इथं आहे सॉस. आपण सॉस नंतर घेऊ, खटाई पण आहे, पण आपण आधी फक्त फक्त kachori ट्राय करूयात. मिरची तिखट आहे आणि kachori खूप छान आहे, तिची फिलिंग पण खूप छान आहे. अजून मिरची खाऊयात, मिरची खाण्यासाठी कंजूसी नाही करायची. आणि तुम्ही जर इकडे आले muktainagr साईडला तर नक्की इथे या, आणि जर तुम्ही muktainagरचेच आहात तर मग टेन्शनच नाही. आता आपण त्यावर सॉस टाकूयात. कशी करू kachori?
छान.
kachori खाऊन झाली आपली आणि आता आहे पाववडा. तर आपण हा ट्राय करूयात की कसा आहे म्हणून. याच्यावर आपण थोडासा सॉस टाकूयात, जितकं खायचं त्याच्यावरच आपण सॉस टाकलेला आहे. त्याच्यासोबत मिरची घ्यायची, हा पण छान आहे. kachori खाऊन झालेली आहे आणि पाववडा पण खाऊन झालेला आहे. आता आपण चहाच्या कपात पिणार आहोत कॉफी. तर गुळाचा चहा छान लागतो असं आपल्याला त्या एका कस्टमरने सांगितलं होतं आणि आपण कॉफी ट्राय करणार आहोत कारण चहा मी घेत नाही आहे. सो करूयात ट्राय. छान आहे कॉफी पण छान आहे आणि स्ट्रॉंग आहे. काका, आपल्या रेस्टॉरंटमध्ये काय काय मिळतं?
नाश्त्यामध्ये kachori, समोसा, पोहा आणि shegav kachori, पाववडा मिळतो.
आपल्या रेस्टॉरंटचा वेळ किती ते किती आहे?
सकाळी सहाला नाश्ता चालू होतो आणि तीनपर्यंत नाश्ता चालू असतो आणि रात्रभर हॉटेल चालू असते आपले चोवीस तास.
चोवीस तास सेवा. इथं कोणाला यायचं असेल तर काय ऍड्रेस सांगा मला.
इथं muktainagरहून येताना पंप आहे आपला खडसे पंप, त्याच्या समोरून पुढे अंतरावर बुलढाणा अर्बन वेअरहाऊस आहे, त्याच्यासमोर आहे आपले हॉटेल श्री sant muktai restaurant म्हणून. आणि मलकापूरहून येताना गावाच्या एंट्री करतो तिथंच आहे हायवेवरती.
तर इथं आपण खाऊन पिऊन झालेलं आहे आणि आता निघायचा वेळ झालेला आहे. तर तुम्ही नक्की या ठिकाणी या. आणि इथं असं लिहिलेलं आहे, कृपया उधार मागूच नये. तरी पण त्या काकांनी आम्हाला कॅडबरी दिली आहे. ही ट्रीट आहे आमची.